मित्रांनो, आलेली आहे सेटवरून एक अशी मोठी बातमी या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. घरात झालेलं आहे शॉकिंग इविक्शन. हा मित्रांनो, घरात एक सदस्य नाही काय, घरच्या बेघरसुद्धा झालेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजा सांगणार आहोत की कोणताच ते सदस्य आहे त्याचे सफर बिग बॉसमध्ये संपला. या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊ. सगळ्यात पहिले विनंती, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला सगळ्यात पहिले इथं समदे अपडेट भेटणार आहेत. बघा, या वीक 4 सदस्य नॉमिनेट होते, इरिना, वैभव, आर्य जाधव आणि अभिजित सावंत. जे अपडेट समोर येत आहे ना, यांचे म्हणणं आहे की पहिले रितेश दादा इथं आर्य जाधवला आणि अभिजितला सेफ करणार, या दोघाला म्हणणार की तुम्ही सेफ आहात, तुम्हाला या वीक सगळ्यात जास्त प्रेक्षकांना वोट केले. मग नंतर बॉटमला जे 2 सदस्य होते ना, वैभव, इरिना, या दोघांचं नाव घेणार आहेत की तुम्ही बॉटममध्ये या. आणि मित्रांनो, ज्याचं इविक्शन झालं आहे ना, जे अपडेट जे समोर येत आहे ना, यांचं हे म्हणणं आहे की इथं इरिनाचा सफर नाही का आता खतम झालेला आहे. हे तुम्हाला पण कुठे ना कुठे शॉकिंग वाटलं असेल, कारण की वैभवनं जास्त इथं प्रेक्षक नाही का इरिनाला सपोर्ट करू लागले, इरिनाला वोट देऊ लागले. तरीसुद्धा बिग बॉसचे मेकर्सनं गेम खेळला, बिग बॉसचे मेकर्सनं इथं इरिनाला शोच्या बाहेर काढला आहे. मी तुम्हाला पहिले सांगलो होतो इरिना घराचा बेघर होईल, कारण की इरिना घरात तेवढी इन्व्हॉल्व नाही आणि वैभव एक स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. बिग बॉसला माहीत आहे वैभव आज ना काल बिग बॉसला कॉन्टेंट देणार आहे. यासाठी मित्रांनो वैभवचं आजकाल गेम बघायसाठी ते बिग बॉसनं त्याला चान्स दिलं. मित्रांनो, बिग बॉसला माहीत आहे की समोर जाऊन वैभव त्यांना कॉन्टेंट नक्की देणार आहे. याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे मला कॉमेंटमध्ये सांगून द्या. जे कन्फर्म जे सेटवरून अपडेट आले ना, ते मी तुम्हाला सांगलो आहे की इरिनाचा इविक्शन झालं. तर तुमचं जर काय म्हणणं आहे मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.